नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आज आपण बनवणार आहे साखर आंबा. तर साखर आंब्यासाठी पहा सर्वीकडे आंबे आलेले आहेत, लोणच्याचे, त्यानंतर साखर आंब्याचे. तर लोणचं तर मी बनवून दाखवलेलंच आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा जो साखर आंब्याचा आंबा आहे हा मी राजापुरी आंबा घेतलेला आहे. आणि राजापुरी आंबा हा कसा जास्त आंबट पण नसतो, त्यामुळे थोडा गोडसर असतो, त्यामुळे कशी साखर पण कमी लागते आणि छान होतो याचा साखर आंबा. तर इथे पहा मी आंबे छान सोलून घेतलेले आहे. असं या प्रकारे थो कडक आंबे घ्यायचे, एकदम नरम घ्यायचे नाही. तर या प्रकारे आता मी हा पण आंबा सोलून घेते. आणि आंबा सोलून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे की याला किसून काढायचं आहे किसणीनी. जी किसणी असते तर त्याचा जो जाडसर जी साईड असते ना त्या साईडनी किसून काढायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण साखर आंबा करू तर त्यामध्ये असं छानपैकी एक एक असं किसलेलं हे दिसेल आंब्याचं. तर आता मी याप्रमाणे सर्व आंबा किसून घेते. तर इथं आंबा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. आता इथे पहा जास्त आंबट नव्हता आंबा, त्यामुळे मी एक किलो आंबा होता मी घेतलेला आणि एक किलो आंब्याला मी जवळपास पाऊण किलो साखर टाकलेली आहे. जर आंबा आंबट असेल तर तुम्ही एक किलो आंब्याला एक किलो साखर टाका, त्यानुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त आंबट नसेल तर कमी करू शकता. आणि आपल्याला आता हे साखर आणि आंब्याचा जो किस आहे आपण केलेला याला झाकून ठेवायचा आहे. तुम्ही सकाळी जर केलं तर दिवसभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे किंवा रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यात असं छान पाणी सुटतं त्याला साखरेचं. आणि इथे पहा आता मी हे एका भांड्यामध्ये, आता आपल्याला इथे स्टेनलेस स्टीलचं भांडं घ्यायचं नाही आहे, इथे घ्यायचं आहे आपल्याला ॲल्युमिनियमचं भांडं. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये खाली लागून येत नाही साखर आंबा. आणि इथे मी ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ते टाकून घेतलेलं आहे. आणि इथे छानपैकी आता मंद आचेवर, एकदम मंद आचेवर आपल्याला सारखं फिरवत राहायचं आहे, थोडा थोड्या वेळाने फिरवत राहायचं आहे. जर तुम्ही लक्ष देऊ शकले नाही, सतत फिरवू शकले नाही तर थोडा थोड्या वेळाने त्याला फिरवत जायचं.
आणि सतत फिरवल्याने काय होतं, ते खाली लागून येत नाही, त्यामुळे साखर आंबा आपला छान होतो. आणि असा छान त्याला पाक सुटेपर्यंत छानपैकी असं आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास याला याच प्रोसेसनी ढवळत जायचं आहे, छान मिक्स करत जायचं आहे आणि मंद आचेवर शिजू द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला साखर आंबा इथे रेडी होतो. आणि छानपैकी काचेच्या भरणीत तुम्ही असं भरून ठेवून द्या, वर्षभर टिकेल हा साखर आंबा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन असेल, आणि जे जुने सबस्क्रायबर असेल त्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहून लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.